मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. शाळा व कॉलेजच्या सुट्टी जाहीर, आताच पहा सर्व तारखा. आले नवीन अपडेट समोर. दिनांक 17 जानेवारी 2025. बातमीचे शीर्षक आहे, शाळा व कॉलेजच्या सुट्ट्या जाहीर, आताच पहा सर्व तारखा, नवे नवे अपडेट आले समोर. दिनांक 17 जानेवारी 2025. जाणून घ्या माहिती. School college holidays. नवीन वर्षाच्या सुरुवातीला विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वार्षिक सुट्ट्यांचे नियोजन. 2025 मध्ये महाराष्ट्रासह देशभरातील शैक्षणिक संस्थांमध्ये विविध प्रकारच्या सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. या सर्व सुट्ट्यांचे नियोजन करताना राष्ट्रीय सण, धार्मिक सण, प्रादेशिक महत्त्वाचे दिवस आणि हवामान परिस्थिती याचा विचार करण्यात आलेला आहे. प्रथम आपण राष्ट्रीय सुट्ट्या पाहूया. देशभरातील सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये काही ठराविक सुट्ट्या सारख्याच असतात. यामध्ये प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी, स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट, गांधी जयंती 2 ऑक्टोबर यांचा समावेश आहे. ह्या सुट्ट्या राष्ट्रीय सण म्हणून साजऱ्या केल्या जातात आणि सर्व राज्यांमध्ये अनिवार्य आहेत. यावेळेस विद्यार्थ्यांना सुट्ट्या असतात. प्रादेशिक सुट्ट्या हा एक दुसरा प्रकार आहे. प्रत्येक राज्यात त्यांच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक परंपरेनुसार विशेष सुट्ट्या देण्याचा अधिकार आहे. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महाराष्ट्र दिन 1 मे यासारख्या सुट्ट्या विशेष महत्त्वाच्या प्रादेशिक सुट्ट्या म्हणून मानल्या जातात. प्रत्येक राज्यात अशा प्रकारच्या स्थानिक सुट्ट्या ह्या वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या प्रकारे असतात. त्यानंतर काही ठिकाणी हंगामी सुट्ट्या असतात. हवामान आणि परिस्थितीनुसार विविध राज्यांमध्ये हंगामी सुट्ट्यांचे नियोजन केले जाते. त्यानंतर उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुद्धा असतात. एप्रिल ते जूनच्या दरम्यान उन्हाळ्याच्या सुट्ट्या उन्हाच्या तीव्रतेमुळे बहुतेक राज्यामध्ये दीर्घ सुट्ट्या असतात. हिवाळ्याच्या सुट्ट्याही हा प्रकार आहे. उत्तर भारतात राज्यामध्ये डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान कडाक्याची थंडी आणि हिवाळी सुट्ट्या असतात कडाक्याच्या थंडीमुळे. जम्मू काश्मीरमध्ये ही अशा प्रकारची सुट्टी फेब्रुवारी पर्यंत वाढवली जाते. काही ठिकाणी पावसाळी सुट्ट्या सुद्धा असतात. काही राज्यांमध्ये मान्सून वेगवेगळ्या अल्पकालीन सुट्ट्या दिल्या जातात. काही सुट्ट्या धार्मिक सुट्ट्या असतात. उदाहरणार्थ, भारताच्या धार्मिक विविधतेचा आदर राखण्यासाठी सर्व प्रमुख धर्माच्या सणांना सुट्ट्या देण्यात येते. यामध्ये दिवाळी, दसरा, ईद, ख्रिसमस, गुढीपाडवा, महावीर जयंती, बुद्ध पौर्णिमा यासारख्या समावेश आहे. तर शैक्षणिक सुट्ट्याही सुद्धा महत्वाच्या आहे. परीक्षेच्या काळात आणि शैक्षणिक वर्षाच्या नियोजनासाठी काही विशेष सुट्ट्या दिल्या जातात, त्या शैक्षणिक सुट्ट्या असतात. त्यानंतर सेमेस्टर ब्रेक, परीक्षाच्या तयारीसाठी अभ्यासाच्या सुट्ट्या, प्रवेश प्रक्रिया दरम्यानच्या सुट्ट्या, शैक्षणिक सहलीसाठी विशेष सुट्ट्या, अशाही प्रकारच्या सुट्ट्या असतात. व्यवस्थापनाच्या दृष्टीने महत्त्वाच्या बाबीचा विचार करूया. शाळा आणि महाविद्यालयांना त्यांच्या स्थानिक गरजेनुसार 5% सुट्ट्याचा बदल करण्याचा अधिकार आहे. अनपेक्षित परिस्थितीमुळे एखाद्या वेळेस नैसर्गिक आपत्ती, आरोग्याची आणीबाणी यासाठी जादा सुट्ट्या जाहीर केल्या जाऊ शकतात. परंतु कोरोनाच्या काळात अशा प्रकारच्या सुट्ट्या होत्या. काही विशेष शाळांमध्ये आंतरराष्ट्रीय शाळा, बोर्डिंग सुट्ट्यांचे वेळापत्रकही सुद्धा असू शकतात. या सुट्ट्याच्या दरम्यान विद्यार्थ्यांना काही महत्त्वाच्या सूचना कराव्याशा वाटतात. सुट्ट्याचे नियोजन आधीच करा. यामुळे अभ्यासाचे आणि मनोरंजनाचे योग्य संतुलन साधता येईल. सुट्टीचा सदुपयोग करा. कौशल्य विकास, छंद जोपासना, कुटुंबासोबत वेळ घालवणे यासाठी सुट्ट्याचा उपयोग होतो. अभ्यासाची सातत्यता ठेवा. दीर्घ सुट्टीत अभ्यासातून पूर्णपणे दूर होऊ नका. या काळात मुलांच्या क्रियाशीलतेला नियोजन करावे लागते. शैक्षणिक सहल, कौटुंबिक प्रवासाचे नियोजन, सुट्ट्याचे वेळापत्रक तयार करा. मुलांना त्यांच्या आवडीनुसार विविध उपक्रमात सहभागी घेण्यास प्रोत्साहन द्या. शिक्षकांसाठी सुट्ट्यांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण काही माहिती विवेचन करणे आवश्यक आहे. सुट्ट्यापूर्वी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करा. सुट्टीनंतर विद्यार्थ्याच्या प्रगतीचा मूल्यमापन करा. स्वतःच्या व्यावसायिक विकासाच्या साठी सुट्टीचा उपयोग करा. 2025 मधील शैक्षणिक सुट्ट्याचे नियोजन हे विद्यार्थी, शिक्षक, पालक यांच्यासाठी महत्त्वाचे आहे. त्याकरिता सुट्ट्यांचा योग्य वापर केल्यास विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासाला हातभार लागेल. सुट्ट्याचे नियोजन करताना शैक्षणिक वर्षभरांचे लक्ष साध्य करण्यासाठी संतुलन राखले जाते. म्हणून विद्यार्थ्याला उन्हाळ्याच्या सुट्ट्या, सार्वजनिक सुट्ट्या आणि व्यवस्था सुट्ट्या, सर्व प्रकारच्या सुट्ट्या जाहीर केल्या जातात. त्याकरिता या सुट्ट्याचे नियोजन आधीच पहा. यासाठी आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.